व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, आत्ता तर फक्त आपल्या कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि कार्यालयाच्या उद्घाटनाला एवढी गर्दी असेल तर विजयाच्या मिरवणुकीला किती असेल? आणि जागा आपण जिंकणारच, जिंकावीच लागेल. कारण संजय राऊत आपण जे बोललात ते बरोबर आहे की हा मतदारसंघ रायगड आणि मावळ म्हणजे एका एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि दुसऱ्या बाजूला राजधानी, आणि अशा या छत्रपतींच्या जिल्ह्यामध्ये आपला हक्काचा पवित्र भगवा फडकणार नाही तर दुसरं कोणतं फडकं फडकणार? या निवडणुकांमधला प्रचार हा तसाच राहणार आहे, कारण आजपर्यंत असं काही नाही की या देशात ही पहिली निवडणूक होते, पण कदाचित पुन्हा जर का भारतीय जनता पक्षाचं सरकार चुकून आलं तर ही या देशातली शेवटची निवडणूक ठरेल. आणि मला खात्री आहे, आजपर्यंत काही जणांनी छातीठोक सांगितलं होतं की मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आज सुद्धा दिल्लीतले सांगतायत तेच पुन्हा येणार, पण पुन्हा येणारे अगदी स्वतःच्या घरामध्ये जातात, ते पुन्हा लोकसभा किंवा विधानसभेमध्ये येऊ शकत नाहीत. आणि एवढंच जर का त्यांना आत्मविश्वास आहे मी पुन्हा येईन, मग फोडाफोडी कशाला करताय? पक्ष फोडला एकतर तुम्हाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला संकटामध्ये ज्या पक्षाने साथ सोबत दिली त्या शिवसेना प्रमुखांनी आणि शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात. एवढे नतद्रष्ट मला नाही वाटत या राज्यामध्ये आणि या देशात राजकारणी यापूर्वी जन्माला आले असतील. जर शिवसेना नसती आणि शिवसेनेने तुम्हाला खांद्यावरती बसवून महाराष्ट्र फिरवला नसता तर आज तुम्हाला खांदा द्यायला सुद्धा चार लोक जमली नसती. ही तुमची परिस्थिती होती आणि तीच वेळ आता परत आलेली. इथल्या खासदारांनी गद्दारी तर केलेलीच आहे, त्याला तर आडवा करायचाच, आडवा करायचाच, कोणत्याही परिस्थितीत करायचा. पण दुसरी लोक जे सरकार सर्वपक्षीय शेठ आहेत, सरकार आपल्याकडे येऊ द्या, आपलं सरकार येऊ द्या आपल्याकडे येतील, त्यांचं येऊ द्या त्यांच्याकडे जातील, म्हणजे हे सर्वपक्षीय शेठ आहेत. कुठेही गेलं तरी आपलं आपलं दुकान चालू. हे दुकान चालवणारी जी काय आता लोक आहेत, दुकानदार, दुकानदार म्हणजे ते ह्या राजकारणातले, इथे कोण दुकानदार आले असतील त्यांच्याबद्दल नाही मी म्हणत, ही यांची दुकानं आता बंद करायची आहेत, कारण तुम्हाला आम्ही निवडून देत आलो, पण निवडून दिल्यानंतर मला तर आश्चर्य वाटलं. आता संजोगजी तुम्ही सांगितलं की इकडे ग्रामीण रुग्णालय नाही, म्हणजे मला लाज वाटते. हा गद्दार कोणी एके काळी शिवसैनिकांनी म्हणजे तुम्हीच त्याला निवडून दिला होता, पण त्याला ग्रामीण रुग्णालयाचा एक विषय सोडवता नाही आला. बरं, मधल्या काळामध्ये करोनाचं संकट येऊन गेलं होतं, कर्मधर्म संयोगाने म्हणा किंवा काही म्हणा, त्या जगावरती आलेल्या आणीबाणीच्या काळामध्ये आपल्या महाविकास आघाडीचं सरकार आणि मुख्यमंत्री म्हणून मी होतो, संपूर्ण राज्याची जबाबदारी माझ्या खांद्यावरती होती, तुम्ही सगळे माझ्या सोबत होतात, म्हणून आणि म्हणूनच देशाला कौतुक वाटेल, अभिमान वाटेल असं काम हे महाराष्ट्राने करून दाखवलं, कारण तुम्ही सगळे सोबत होता. आणि त्यावेळेला एक हॉस्पिटल्स असतील, त्याच्यानंतर वॅक्सिनेशनचा का-, का-, कार्यक्रम असेल, त्याची केंद्र असतील, करोनाच्या टेस्ट घेणाऱ्या आपल्या लॅब असतील, यांच्यामध्ये आपण वाढ केली होती. मग त्या काळामध्ये तो खासदार तेव्हा सुरुवातीला आपल्यातच होता, मग त्यांना कळलं नव्हतं तेव्हा की इकडे ग्रामीण रुग्णालय नाही. मी तर सगळीकडे रुग्णालयांना परवानगी देत होतो, काही ठिकाणी मी वैद्यकीय महाविद्यालयाला सुद्धा परवानगी दिली. मग या सगळ्या याच्यामध्ये फक्त स्वतःचा विचार तुम्ही केला, ग्रामीण भागाचा या जनतेच्या आरोग्याचा विचार नाही केला. आता पुन्हा कोणत्या तोंडाने मतं मागायला येणार? दहा वर्षामध्ये तुम्ही केलं काय? अगदी काल सुद्धा जो एक कार्यक्रम झाला ज्याच्यामध्ये संजय राऊत तुम्ही बोलला की मी एक घोषणा दिली की आपकी बार भाजपा तडीपार, करायचंच आहे, करणारच. मी नोटीस तर दिलेली आहे, शिक्कामोर्तब तुम्हाला करायचंय, कारण तुमची मोहर उठवल्यानंतर ते तडीपार होणार आहेत. हे शिक्कामोर्तब करण्याचं काम तुम्ही करायचंय, कारण आजपर्यंत एवढा खोटारडा पक्ष हा देशाच्या राजकारणामध्ये कधी जन्माला नव्हता आला. दोन हजार चौदा साली त्यांनी ज्या काय थापा मारल्या होत्या, बरं काल सुद्धा मी बोललो, आज पुन्हा बोलतो, दहा वर्षामध्ये केलं काय? ज्या काँग्रेसच्या काळापासून चालू होत्या त्या योजना, त्यांचंच काही ठिकाणी नामांतर केलं, काही ठिकाणी रेल्वे स्टेशनचं नामांतर केलं. म्हणजे त्या बिहार वगैरेच्या बाजूला कुठलं तरी एक मोगलसराय म्हणून स्टेशन होतं, त्याचं द-, काय केलं त्यांनी, दीनदयाळ उपाध्याय. हरकत नाही, करा तुम्ही, नावं द्या, तुमच्या नेत्यांची तुम्ही नावं देता, पण नावं देता देता दोन हजार चौदाला ज्या काय थापा मारल्या, जुमला होता, त्या जुमल्याचं सुद्धा त्यांनी नाव बदलून आता त्याचं नाव मोदी गॅरंटी केलेली आहे, की मेरी गॅरंटी आहे. अहो दोन हजार चौदा साली तुम्ही काय बोलला होता ती एकदा काढा ना, ती वचनं काय झाली? बरं, नावं, नावं ठेवताय, नामांतर करताय, मग मी मुख्यमंत्री असताना नव्या मुंबई एअरपोर्टचं नाव मी दिबा पाटलांचं नाव त्याला दिलं होतं, त्या नावाचं काय झालं हे विचारा मोदींना.
मी दिलं होतं ते नाव. माझ्याकडे मागणी आली की इथला सगळा जो एक आगरी पट्टा आहे ते मागतात दिवा पाटलांचं नाव. म्हटलं द्या, कारण आपण कधीही शिवसेना ही स्थानिक लोकांच्या भावनेसोबत असते, भावनेशी खेळ नाही करत आम्ही. आम्ही तुमच्या भावना जपतो आणि म्हणून मी दिवा पाटलांचं नाव दिलं. यांनी तिकडे त्यांची जी काय नावं द्यायची मध्ये मी सांगितलं होतं, अयोध्येच्या मध्ये काहीतरी एक नाव दिलं, आणखीन कुठल्या एअरपोर्टला नाव दिलं, मग आमच्या दिवांचं नाव अजून का नाही दिलं? विचारणारे आजपर्यंत ह्या गद्दार खासदारांनी लोकसभेमध्ये तोंड का नाही उचकटलं? काय दातखिळी बसते तुम्ही?